राहुरी तालुक्यातील कानडगाव ग्रामपंचायत पोलीस प्रशासनाला हाताशी धरून शंभर वर्षाची परंपरा असलेल्या उरूस कार्यक्रमाला खंडित करण्याचे काम करत असल्याचा प्रकार कानडगाव येथे सुरू आहे ग्रामपंचायतीकडून जाणीवपूर्वक हिंदू मुस्लिम वाद निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप सुधाम संसारे यांच्यासह स्थानिक नागरिकांनी केला आहे राहुरी तालुक्यातील कानडगाव येथे गेल्या शंभर वर्षापासून शेरखावली बाबा दर्गा येथे उरूस भरण्याची परंपरा अखंडितपणे सुरू आहे कानडगाव ग्रामपंचायतमध्ये गेल्या दहा वर्षापासून तनपुरे यांची सत्ता होती मात्र गेल्या दोन महिन्यापूर्वी ग्रामपंचायतमध्ये सत्तांतर होऊन सदर ग्रामपंचायत विखे करडिलेल्या गटाच्या ताब्यात गेली कानडगाव येथे दिनांक तेवीस जानेवारीपासून उरूस कार्यक्रम सुरू झाला संदलचा कार्यक्रम होऊन दिनांक चोवीस जानेवारी रोजी छबिना व आज दिनांक पंचवीस जानेवारी रोजी हंगामा आहे मात्र कानडगाव ग्रामपंचायतीने दोन दिवसापूर्वी सदर शेरखावली बाबा दर्गा येथे उरूस कार्यक्रम होऊ नये यासाठी ठराव केला यामुळे कानडगाव येथील हिंदू मुस्लिम बांधवांच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या कानडगाव येथील शेरखावली बाबा दर्गा हे सर्व धर्मीयांचे श्रद्धास्थान आहे गेल्या शंभर वर्षांची परंपरा असलेला उरूस हा झालाच पाहिजे अशी सर्व ग्रामस्थांची इच्छा आहे केवळ राजकीय सुडबुद्धीने कानडगाव ग्रामपंचायतीकडून पुरुष होऊ नये असा ठराव नाव करून एका प्रकारे हिंदू मुस्लिम जातीवाद निर्माण करण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप ग्रामपंचायतीचे माजी सदस्य सुदाम संसारे सीताराम गागरे रसिदभाई सय्यद यांच्यासह ग्रामस्थांनी केला आहे मी सुदाम संसारे या कानडगावचा एक नागरिक का आहे मी या पाठीमागं गेली दहा वर्ष ग्रामपंचायतमध्ये सदस्य म्हणून काम काम केलेलं आहे या गावामध्ये शेरखावली बाबा ट्रस्ट या नावाने हे देवस्थान आहे आणि या देवस्थानमार्फत माझ्याही जन्माच्या अगोदर म्हणजे गेली शंभर वर्षापूर्वीपासून ही यात्रा भरत असते ह्या गावची आणि ही परंपरा अखंडपणे चालू आहे परंतु मागच्या वर्षी काहीतरी एक ह्या ग्रामपंचायतीने काहीतरी विनाकारण काही कारण नसताना प्रशासनाला एक लेटर दिलं किंवा ह्या गावामध्ये दंगे वगैरे होण्याची शक्यता आहे अशा पद्धतीचं एक खोडसाळ वृत्त त्या पत्रामध्ये टाकलं आणि गावची मागच्या वर्षाची यात्रा बंद केली परंतु ह्या वर्षी कुठल्याही प्रकारचं असं ठोस काही कारण नाही या गावामध्ये कधीही जातीयवाद वाद झालेला नाही कधी दंगल नाही मारामारी नाही हाणामारी नाही कोणत्याही प्रकारे ह्या यात्रेच्या बाबत पोलीस स्टेशनला किंवा तहसीलमध्ये कुठल्याही प्रकारचे गुन्ह्याची नोंद नाही परंतु एक राजकीय द्वेष दोन महिन्यापूर्वी या गावची ग्रामपंचायत झाली आणि ग्रामपंचायत ही समोरच्या पार्टीच्या ताब्यात गेली आणि त्या पार्टीने मग विनाकारण एक राजकीय सोडापुटी ही यात्रा बंद पाडलेली आहे तर ह्या यात्रेमध्ये लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात आणि ही ये जी यात्रा आहे ही ह्या शेरखावली बाबा ट्रस्टच्या परिसरामध्ये म्हणजे ह्या परिसराची जवळजवळ पस्तीस एकर जमीन आहे आणि या पस्तीस एकर जमिनीच्या अंडरमध्ये ही यात्रा भरत असते या ह्या यात्रेमध्ये ग्रामस्थ अतिशय मोठ्या भक्तिभावाने येत असतात यामध्ये ग्रामपंचायतचा काही तसा पाहिला तर संबंध नाही आहे कारण ग्रामपंचायतच्या गावठांमध्ये ही येतच नाही आहे आणि मग त्यांनी काहीतरी एक खोडसाळपणे एक पत्र दिलं अगोदर पी आयला दिलं पी आयकडे दिल्यानंतर पी आयने सरळ सांगितलं की याच्यामध्ये आमचा काही संबंध नाही आम्ही काही याच्यामध्ये मा तुम्हाला माहिती देऊ शकत नाही ही माहिती तहसीलदार देतील मग आम्ही सर्व ग्रामस्थ तहसीलदारकडे गेलो तहसीलदारनी तेच उत्तर दिलं की आम्ही या मॅटरच्या संदर्भात मी काही निर्णय घेऊ शकत नाही मला काही तसला अधिकार नाही हे अधिकार बी ओ साहेबांना आहे ओ साहेबाकडे गेले असता ओ साहेबांनी हात झटकले त्यांनी तेच सांगितलं की सदर प्रकरणामध्ये किंवा या प्रकरणामध्ये आम्हाला काही अधिकार नाही आहे आणि अशा पद्धतीने काल रात्री संदल झाला संदलमध्ये पोलीस प्रशासन संरक्षणाला होते आणि तसं पाहिलं तर आम्ही पी आय साहेबाला बोललो होतो की तुम्ही काहीतरी निर्णय द्या पीआयने सांगितलं होतं की आम्ही फक्त बंदोबस्त देतो आम्हाला बाकीचं काही त्याच्यामध्ये काही घेता येणार नाही परंतु आज एक जत्रेचा पहिला दिवस असताना दुकानं या ठिकाणी भरपूर आले असताना पोलीस पाच सहा पोलीस आलेले आहेत या ठिकाणी आणि त्यांनी त्या ते दुकानदारांना बळजबरीने बंद करायला लावलेलं आहे की तुम्ही दुकानं लावू नका तसं पाहिलं तर त्यांचा कुठल्याही प्रकारे हस्तक्षेप करण्याचा अधिकार नाहीये परंतु एक गावाला एक राजकीय दावाबाटी त्यांनी वेठीच धरलंय आणि अशा प्रकारचं ते एक राजकीय सूड काढण्याच्या उद्देशाने हा सगळा प्रकार चालू आहे आणि गावकऱ्यांची ही मागणी आहे की गेली शंभर वर्षाची जी, जी परंपरा आहे ती परंपरा अखंडपणे चालू राहावी आणि हा देव हा एक कोणत्या एखाद्या मुस्लिम समाजाचा नाही तर सर्व धर्मियांचा हा देव आहे आणि त्यामुळं इथं आजपर्यंत ह्या शेरखावली बाबाच्या दर्ग्यामध्ये जत्राच्या जा निमित्ताने कुठल्याही प्रकारचा वादविवाद नाही परंतु फक्त आणि फक्त राजकीय सूड याचे या पुळी भाजण्याचा प्रकार आहे आणि त्या गोष्टीला या पोलीस प्रशासनाच्या मदतीने ते अशा प्रकारेच पोलिसांचं सहकार्य घेऊन ही यात्रा बंद पाडण्याचं मोठं षडयंत्र या ठिकाणी केलेलं आहे मी कानाडगाव येथील ग्रामस्थ असून आमच्या गावामध्ये बी सीताराम पाटील आगरे गावातील ग्रामस्थ नागरिक या बाबाची यात्रा परंपरा शंभर वर्षापासून जी या शरखाली बाबाची यात्रेची परंपरा आहे परंतु गेल्या मागच्या वर्षापासून ही यात्रा खंडित ठेवण्याचे काम गावातील काही समाज जसा विघाटक लोक शक्ती एकत्र येऊन ते बंद पाडण्याचा प्रयत्न करतात मागल्या वर्षी आम्ही समेत बांधण्याचा घेण्याचा प्रयत्न केला परंतु मागल्या वर्षी यात्रा भरून दिली नाही चालू वर्षी दोन तीन दिवस वाचून प्रयत्न करून सर्व हिंदू हिंदू आणि मुस्लिम सर्व समाज एकत्र येऊन प्रयत्न केला कुठल्याही प्रकारचं मुस्लिमांचंही काही कोणाची अडचण नाही आणि हिंदूंची कोणाची अडचण नाही कधी बांधण नाही आणि झालेलं पण नाही परंतु जाणून बजून या धार्मिक यात्रेत या यात्रेसाठी बाहेरून जिल्ह्यातून लांब लांबचे लोक येतात नागरिक येतात महिला बाळा येतात लहान मुलं येतात आणि माग दोन वर्षापासून यात्रा बंद पाडण्याचा जो कट या शिजतोय हे काही चांगलं नाही या सर्वाचा मी वतीनं निषेध करतो आणि ही यात्रा मला माझी विनंती आहे की ही यात्रा पूर्वीसारखी जशी भरत होती फार मोठी यात्रा होती जिल्ह्यात नामांकित अशी यात्रा आहे या यात्रेमध्ये तमाशा करमणुकीचे कार्यक्रम मोठमोठे दुकानं येतात जिल्ह्यातून त्याचप्रमाणे आमचा गावचा आखाडा हा प्रसिद्ध असा पैलवानांचा आखाडा असतो आणि तो भरतो आणि तो, तो सुद्धा मोठ्या प्रमाणात होत असतो परंतु गेल्या दो गेल्या वर्षापासून ही यात्रेची खंडित झालेलं आहे तरी याचा शासनाने विचार करावा आणि आम्हाला न्याय द्यावा अशी विनंती माझं नाव सय्यद औषध अब्दुल कबीर ट्रस्ट अध्यक्ष म्हणून काम करतो ते देवस्थान अठराशे बासष्ट साली आम्हाला याची सलन मिळालेलं आहे आणि हे देवस्थान आमच्या गट नंबर चारशे पंचेचाळीसमध्ये त्या पंच्याऐंशी आहे आणि ट्रस्ट आहे व्हॉक हो बोर्ड वक बोर्डचा नंबर आहे एम एच बी डब्ल्यू चोपर या नंबरने हे स्टेशन आहे आणि गेली शंभर वर्षापासून या गावामध्ये या दर्ग्याची यात्रा भरते तर संदर्भ आपण समाजमार्फत केला जातो आणि यात्रा ही गावकरी भरत असतात परंतु मागच्या वर्षी कुठलंही काही निमित्त नसताना फक्त राजकीय स्थोरापोटी मागच्या वर्षी यात्रा बंद काढलं जाईल आणि यावर्षी काहीही नाही तरी यात्रा बंद करण्यासाठी ग्रामपंचायतने तसं लेटर दिलं आणि यात्रा बंद पाडण्याचा प्रयत्न केला आमची मागणी अशी की ही यात्रा परंपराप्रमाणे भरलीच पाहिजे ग्रामपंचायतने पोलीस प्रशासनाला हाताशी धरून सदर ठिकाणी खाऊचे व इतर दुकाने लावण्यास सक्त मनाई केली उरूस भरण्याची पस्तीस एकर जागा ही दर्गा देवस्थानची आहे त्या जागेत उरूस भरत आहे यामध्ये ग्रामपंचायत व पोलीस प्रशासनाचा कोणताही संबंध नसताना केवळ राजकारण आणि हिंदू मुस्लिम जातीवाद निर्माण करण्याची कानडगाव ग्रामपंचायतीकडून षडयंत्र सुरू आहे असा आरोप ग्रामस्थांनी केलाय विजन प्लस न्यूजसाठी मिनाश पटेकर राहुरी